तर बघा मित्रांनो, हॉटेल तात्याश्रीच्या थाळ्या दाखवतो तुम्हाला. ढवारा थाळी आहे 250 रुपये, अनलिमिटेड, 6 पीस आहेत, क्वांटिटी एक नंबर. त्यासोबत रस्सा, येलो सूप, राईस, चपाती किंवा भाकरी अनलिमिटेड, कितीही खावा. Mutton सोडलं तर सगळं अनलिमिटेड. आणि एवढंच नाही, थांबा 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 थांबा, स्पेशल चिकन थाळी 300 रुपये, कितीही खावा. भाकरी, चपाती, रस्सा नाही म्हणत मी, चिकन चिकन इकडे बघा क्वांटिटी, चिकन अनलिमिटेड. आणि नुसतं चिकन नाही खायचं त्यात, फिश पण तुम्ही खाऊ शकता. फिश थाळी घ्या किंवा चिकन थाळी, जे पाहिजे ते खाऊ शकता. तर नमस्कार मित्रांनो, आळंदी मरकळ रोडला पहिल्यांदाच चालू झाले आहे स्पेशल बोलाईची ढवारा थाळी. तर या रोडमध्ये तुम्हाला ढवारा थाळी फक्त इथंच भेटेल. आणि फक्त ढवारा थाळी नाही तर चिकन थाळी आणि मच्छी थाळी सुद्धा अनलिमिटेड. रस्सा आणि भाकरी नाही मित्रांनो, पीस सुद्धा अनलिमिटेड. तर आपण या हॉटेलला आलेलो आहे आळंदी मरकळ रोड वरती hitel tatyashri म्हणून हॉटेल आहे. तर चला तर मग आपण पाहूया यांची क्वालिटी कशी आहे आणि यांची क्वांटिटी किती आहे. तर मित्रांनो, यांच्याकडं मुर्गा थाळी सुद्धा आहे, स्पेशल मुर्गा थाळी 4 लोकांसाठी अनलिमिटेड, किती खा, फक्त 900 रुपये. तर बघा मित्रांनो, हॉटेल तात्याश्रीच्या थाळ्या दाखवतो तुम्हाला. ढवारा थाळी आहे 250 रुपये, अनलिमिटेड, 6 पीस आहेत, क्वांटिटी एक नंबर. त्यासोबत रस्सा, येलो सूप, राईस, चपाती किंवा भाकरी अनलिमिटेड, कितीही खावा. Mutton सोडलं तर सगळं अनलिमिटेड. आणि एवढंच नाही, थांबा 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 थांबा, स्पेशल चिकन थाळी 300 रुपये, कितीही खावा. भाकरी, चपाती, रस्सा नाही म्हणत मी, चिकन चिकन इकडे बघा क्वांटिटी, चिकन अनलिमिटेड. आणि नुसतं चिकन नाही खायचं त्यात, फिश पण तुम्ही खाऊ शकता. फिश थाळी घ्या किंवा चिकन थाळी, जे पाहिजे ते खाऊ शकता. बॉईल एग, चिकन आणि मास जे खायचं आहे अनलिमिटेड, कितीही खावा, फक्त 300 रुपये. यांची आणखीन एक स्पेशल थाळी आहे मुर्गा थाळी. आणि एक मुर्गा नाही बरं का, 900 रुपयाला. किती? 2 मुर्गा, 2, एक आळणी आणि एक मसाला. फुल मुर्गा थाळी फक्त 900 रुपयाला, 4 जणांसाठी अनलिमिटेड. रस्सा, येलो सूप, येलो राईस, किती खा. भाकरी, चपाती 4 जणांसाठी अनलिमिटेड, किती रुपये? फक्त 900 रुपये. यावंच लागतंय मित्रांनो, क्वांटिटी एक नंबर आहे, किती खावा. आणि कुठं माहित आहे का तुम्हाला? या आळंदी मरकळ रोड, आळंदी मरकळ रोडवर फक्त एकच हॉटेल आहे जे ढवारा थाळी देतं, 250 रुपये अनलिमिटेड. नक्की या मित्रांनो, विजिट करा, एक नंबर हॉटेल आहे. तर मित्रांनो, आपण आता हॉटेल तात्याश्रीची ढवारा थाळी टेस्ट करणार आहे. तुम्हाला मी याची टेस्ट सांगतो. क्वांटिटी जबरदस्त आहे, 6 पीस म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. 4 आणि 5 पीस देतात लोक, 6 पीस आहेत. तर आपण पहिल्यांदा रश्श्याची टेस्ट करूया.
अस्सल गावरान रस्सा आहे मित्रांनो, एकच नंबर. अस्सल गावरान रस्सा आहे, एकदम असं गावाकडची चव येते मसाल्याची. आता येलो सूपची टेस्ट करूया आपण. येलो सूप कसं आहे बघू, कारण येलो सूप सगळीकडे गणतं, मला येलो सूप नाही आवडत कुठं. आता आपण इथली टेस्ट बघूया. एक नंबर येलो सूप आहे मित्रांनो, एकच नंबर. Mutton शिजलंय का बघूया. बोटानं तर तुटलं, याचा अर्थ प्रॉपर शिजलंय. Mutton पण चांगलं शिजलंय, एकच नंबर टेस्ट आहे मित्रांनो. एकदम गावाकडचा रस्सा आहे, एकदम घरगुती पद्धतीनं. स्पेशल ढवारा थाळी आहे, 250 रुपये, अनलिमिटेड जेवण, एकच नंबर आहे. बिंदास जेवायला या हॉटेल तात्याश्री. मित्रांनो, ही आहे हॉटेल तात्याश्रीची स्पेशल फिश थाळी आणि स्पेशल चिकन थाळी. तुम्ही पाहू शकता स्पेशल चिकन थाळीमध्ये रश्श्यामध्ये चिकन, येलो सूप, भाकरी आणि येलो राईस आहे. याच्यामध्ये पण फिश, रस्सा आणि येलो राईस आणि भाकरी आहे, सेम आहे. आणि यांची एक स्पेशल ऑफर आहे मित्रांनो. या दोन्ही थाळीमधल्या दोन्ही थाळींची किंमत आहे 300 रुपये. आणि या दोन्ही थाळीमध्ये तुम्ही कोणतीही थाळी घ्या, तुम्हाला हे सगळं खायला भेटेल. म्हणजे चिकन थाळी घेतलं तरी तुम्हाला फिश खाता येईल आणि फिश थाळी घेतलं तरी तुम्हाला चिकन खाता येईल. आणि मित्रांनो, हलक्यात नाही घ्यायचं, रस्सा आणि भाकरी नाही फक्त, पीस पीस 1 किलो खावा नाही तर 10 किलो खावा, एक नंबर. किती खावा, एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड 300 रुपये. तर आता आपण चिकन थाळीची टेस्ट करणार आहे. एकच नंबर, रस्सा एकदम मस्त आहे. चिकन बघूया प्रॉपर शिजलोय का. हो का, बोटाने एकच नंबर, बोटाने हे होतंय म्हणजे शिजलोय प्रॉपर, खायला पण एक नंबर आहे. येलो सूपची टेस्ट बघूया. येलो सूप पण एक नंबर आहे. या थाळीमध्ये काही खावा मित्रा, अनलिमिटेड. एक खावा नाहीतर 10 खावा, 1 किलो नाहीतर 10 किलो, कितीही खावा, फक्त 300 रुपये अनलिमिटेड. एकच नंबर. मन तृप्त झालं ना. ऑफर हलक्यात नाही घ्यायची. बॉईल एग आहे, yellow rice, chicken fry, fish fry, किती खावा, हॉटेल तात्याश्री. मित्रांनो, भाकरी खाल्ली, आता खातोय भात. तर भाताची टेस्ट सांगतो मी तुम्हाला. इंद्रायणी राईस आहे आणि त्यात प्लस आळणी आहे. एक नंबर टेस्ट लागणार आहे. पहिल्यांदा कोरडा खाऊन बघूया टेस्ट कशी लागते.
अप्रतिम, एकच नंबर आहे. असला इंद्रायणी भात आळणी मी आजपर्यंत खाल्ला नाही, पहिल्यांदा खातोय. एक नंबर क्वालिटी आहे. आणि आता हे मटणाच्या रश्श्यासोबत जर घेतला ना, नाद खोळा, कम्पेअरच करू शकणार नाही आपण. एक नंबर, अप्रतिम. एकदा अवश्य ट्राय करा. एकदा खाचाल ना परत आवर्जून इथं याचाल, बिंदास या.
तर मित्रांनो, जेवण ऑलमोस्ट होत आलंय आणि ऑनेस्ट रिव्ह्यू म्हणून सांगतो मी, चिकन स्पेशल थाळी घेतली होती, 300 रुपये Unlimited chicken thali. चिकन बघू शकता, पूर्ण ही प्लेट भरली होती, पूर्ण थाळी भरली होती आपली. सगळं संपवलं, फिनिश केलं. टेस्ट जेवण एवढं टेस्ट आहे, चिकन 10 ऑन 10. भाजी चिकनची असून पण एकदम भारी टेस्ट करत होती. सूप बढिया होतं. राईस इंद्रायणीवाला सगळा संपवलाय पूर्ण प्लेट आपण. तर हॉटेलला रेट करू जेवणासोबत आपण 10 ऑन 10. तुम्ही एकदा नक्की अवश्य भेट द्या आणि एकदा ट्रायच करा मित्रांनो, मी सजेस्ट करतो तुम्हाला.
मित्रांसोबत व फॅमिलीसाठी येण्यासाठी बेस्ट प्लेस, एकदा व्हिजिट करा. तर मित्रांनो, जेवण झालंय आणि जेवण एकदम बेस्ट होतं. स्पेशल ढवारा थाळी खाल्ली यांची मी, 250 रुपये वाली, अनलिमिटेड वाली. एक नंबर जेवण होतं. एक वेळेस अवश्य भेट द्या, मी नक्की सजेस्ट करेन. एक नंबर जेवण आहे. कुठं आहे ते हॉटेलचे, ते तुम्हाला पत्ता सांगतील.
नमस्कार मित्रांनो, तर आपला पत्ता आहे आळंदी मरकळ रोड, कमळजाईनगर, मारुती सुझुकी शोरूम समोर, hitel tatyashri. आपले चिकन थाळी, मच्छी थाळीचे अनलिमिटेड ऑफर आहे, ते कंटिन्यू चालूच आहे. एक वेळ अवश्य भेट द्या hitel tatyashri, यायलाच लागतंय, नाद करतो काय.